वांगीकर यांचे रायगड मोबाईल शॉप. आपल्याकडे Samsung, Oppo, Vivo, Redmi, OnePlus सर्वच ब्रँडेड कंपनीचे मोबाईल व मोबाईल दुरुस्ती. आणि भेट द्या वांगीकर यांचे Raigad mobile shoppe, station road, Parbhani.
Prasad Deshmukh आहेत आपल्यासोबत आता. इथं मागच्या 20 वर्षापासून टाकळीचे आहेत ते, सेवा करतात. काय अनुभूती आली आपण जाणून घेऊया. काय वाटतं?
आणि या सेवेमध्ये मला आतापर्यंत माझ्या घरातही कमी पडलं नाही, शेतातही नाही, मला कधी असं कमी पडलं. मी 24 तास वाहनावर असतो, पण माझं वाहन कधी रस्त्यात पंक्चर झालं नाही. इतक्या बेकार रस्त्यानं असतो मी की कोथाळा टाकळी रोड जे कोला आहे एवढा बेकार आहे, पण आतापर्यंत मी चलता फिरता प्रत्येक माणसाची जायची सेवा फुकट करतो. आणि मला आतापर्यंत असा अनुभव आहे की मला कुठल्याच गोष्टीची कमी पडली.
इथली दिनचर्या कशी असते तुमची?
कुठलाच मी देवाला काही असं साकडं घातलं नाही, मी हे करतो ते करतो म्हणून, अजिबात नाही. मी कधी दान धर्माचा सुद्धा देवाला विषय केला नाही.
तुम्ही इथं आल्यानंतर सेवा कशी करता?
सेवा सकाळी आलं की दर्शन घेतली की लोकांना लाईनमध्ये लावणे, लोकांना लवकर लवकर दर्शनासाठी बाहेरच्या मागच्या थांबण्या लोकांना गर्दी काढून कमी करणे, आणि कीर्तनाच्या टाईमला सुद्धा महिला एकीकडं पुरुष एकीकडं थांबण्याचं नियोजन करणे, स्वयंपाकासाठी सुद्धा इथं कमी अधिक बघणे, वाढ चालू असताना कोणाला अडचण आहे कमी अधिक आहे, इथं वाढण्यात तर प्रत्येक माणूस आपण आपला प्रत्येक परीनं वाढतोच लोकांना. आणि इथला अनुभव असा किती स्वयंपाक होऊ द्या, नाश्ताचा असू द्या सकाळचा किंवा दुपारचा जेवणाचा असू द्या, आतापर्यंत कधीच कमी पडला नाही. पब्लिक किती वाढो का कमी पडो, आणि रात्री 4-5 वाजेपर्यंत इथं पब्लिक अन्नदान होतं आणि कुणालाही कुठल्या गोष्टीची अडचण पडली नाही आणि कुणाला मागून घ्यायचं काम पडलं नाही.
एखाद्या गावामध्ये खूप मोठं लग्न असते, तिथलं काम करताना इथला अनुभव कसा?
त्या लग्नामध्ये तरी बऱ्याच अडचणी येतात. कधी स्वयंपाकच नुकसान होतो, कधी स्वयंपाक कमी पडतो, कधी वारं वावदानामुळं लोकांचे जेवण होत नाही. पण इथं असं आतापर्यंत घडलं नाही. कधी वारं वावदान झालं नाही, पावसामुळं पब्लिक उपाशी गेली असं कधी घडलं नाही. आता 30 वर्षात 25 वर्षात आतापर्यंत कोणी असं गेलं नाही इथून. आणि येणारा प्रत्येक माणूस हा इथं आल्याच्या नंतर संतुष्टच होऊन जातो.
संसारावरली आस्था कमी झाली तुमची?
हो, विषयच नाही. संसारावरची आता 10-15 वर्षापासून त्याचा तिकडचा ध्यासच कमी आहे.
नातू पंतू याच्याकडे
सगळे माझ्या नातरुंडाचे सुद्धा लग्न झाले.
आस्था कमी झाली.
हो हो हो.
इथं आल्यानंतर कसं वाटतं?
माझ्यापाशी काही नसताना दिल्या घरी खूप सुखी आहेत. हो, काही नसताना. आता एक मुलगी माझी बाहेर देशात राहते कोरियामध्ये, तुझं मला अपेक्षा नव्हती की मुलगी माझी बाहेरच्या देशात कधी राहायला जाईल.
ही मारुतीरायाचीच कृपा.
मारुतीरायाचीच कृपा आहे. आणि एक जावई माझ्या थर्मलला इंजिनियर आहेत, तिथं सुद्धा कुठल्याही ओळख पाळख नसताना संबंध झाला आणि ते फार सुखात आहेत.
ही सगळी कृपा मारुतीराय,
ईश्वराचीच कृपा आहे. या मारुतीरायानं एवढं मला दिलं की मी काहीच सांगू शकत नाही.
बरं, इथल्या मारुतीरायाकडे जेव्हा तुम्ही दर्शन घेता, त्या मूर्तीकडे बघता, काय अनुभव वाटतो?
साक्षात आपल्या हृदयात असल्यासारखं वाटतं मूर्ती.
स्वामीजीबद्दल काय सांग?
रात्रीपासूनच, कालपासूनच मला येऊ लागले असेल की सकाळी आपल्याला लवकर जायचं शिवेंद्र.
इथले जे स्वामी जे शिवेंद्र महाराज यांना म्हणजे एक संन्यासी महात्मे आहेत, यांना कुठलाही गंध, हे तुम्हाला संत वाटतात का देव वाटतात?
नाही, ते ईश्वराचं गणतीच आहेत, कारण त्यांनी आतापर्यंत कुठलीही अपेक्षा न करता ते आले तेव्हापासून इथं सतत काही ना काही प्रोग्राम वाढीतच चाललेले आहेत आणि त्यांना कुठला हव्यास नाही आहे. पुन्हा प्रत्येक हे ज्याचं एवढं जेवढं काय करायचं आहे, घडवायचं आहे, हे फक्त देवाच्या नावावर ही पब्लिकला पुरल असंच करायचं असं आहे. ह्या आतापर्यंत त्यांचे कार्यक्रम तसेच चालू आहेत आणि त्यांच्याकडे जेवढे काही स्वतःच्या बी कर्मातून जमलं असेल ते सगळं याच ठिकाणी लावतात,
ते द्वारकेला काढतात, वृंदावनला.
याच ठिकाणी लावतात सगळं. हो.
बाकीच्या यात्रेसोबत 100-200 लोक असतात, यांच्यासोबत हजारो लोक येतात. यामागचं कारण काय?
याच्या मागचं कारण एकच आहे की त्यांच्या जाण्यामागं त्यांना ईश्वर प्राप्ती झाल्यासारखा अनुभव बऱ्याच लोकांना आलेला आहे आणि त्या माणसाला जाणाऱ्या कधीच अडचण आली नाही किंवा दुःखीत राशी झाली नाही.
अच्छा,
आल्याच्या नंतरही ते प्रत्येक वेळेस पुन्हा पुन्हा जावं अशी अपेक्षा लोकांची झाली आणि अपेक्षा झाल्यामुळे प्रत्येक वेळेस लोक वाढतच चालले त्यांच्यासोबत.
वा, धन्यवाद.
वांगीकर यांचे रायगड मोबाईल शॉप. आपल्याकडे Samsung, Oppo, Vivo, Redmi, OnePlus सर्वच ब्रँडेड कंपनीचे मोबाईल व मोबाईल दुरुस्ती आणि सर्वच नामांकित कंपनीच्या LED TV उपलब्ध आहेत. कारण बजाज, TVS, Samsung, HDFC इतर 0% फायनान्स सुविधा उपलब्ध. आता भेट द्या वांगीकर यांचे Raigad mobile shoppe, station road, Parbhani.